सगळ्याच मतदारसंघांमध्ये आम्ही जाणार आहोत आता काही लगेच जाहीर प्रचार सुरू होत नाही पण जाहीर प्रचाराच्या आधी एकदा लगेच सगळ्या व्यवस्था लावायच्या हो। योग्य प्लॅनिंग करायचं काही अडचणी असतील तर त्या समजून घ्यायच्या आणि त्या अडचणी दूर करायच्या असा आमचा प्रयत्न आहे संजय राऊत कोण आहे तुम्ही संजय राऊतसारख्या माणसाबद्दल मला तुम्ही प्रतिक्रिया विचारा माझी तर काय प्रतिमा जो उमेदवार असेल तो भारतीय जनता पक्षाच्या आमदार आमदार आहेत राडा ते शिवसेनेला सुटेल तिथे आम्ही त्यांचं काम करायचं तिथे राष्ट्रवादीला सुटेल आम्ही दोघांनी त्यांचं काम करायचं मोबाईल होणार आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीने ज्या उमेदवारांची उमेदवारी घोषित झाली आहे त्या त्या ठिकाणी एकूण निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्याकरता प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आणि मी दौरा करतो आहे सगयास, सगयास आज आम्ही अकोल्याला आलो इथून आम्ही वर्धेला चाललो आहे सगळ्याच सगळ्याच मतदारसंघांमध्ये आम्ही जाणार आहोत आता काही लगेच जाहीर प्रचार सुरू होत नाही पण जाहीर प्रचाराच्या आधी एकदा नीट सगळ्या व्यवस्था लावायच्या योग्य प्लॅनिंग करायचं काही अडचणी असतील तर त्या समजून घ्यायच्या आणि त्या अडचणी दूर करायच्या असा आमचा प्रयत्न आहे आज इथे बघितल्यानंतर अकोल्याच्या टीमनी अकोला आणि वाशिम अशा दोन जिल्ह्यात हा मतदारसंघ जातो दोन्हीकडच्या टीमनी अतिशय चांगल्या प्रकारची तयारी केलेली आहे बुथपर्यंत सगळी रचना लावलेली आहे आणि जो काही आमचा प्रयत्न आहे पक्षाने ही निवडणूक बुथमध्ये लढली पाहिजे त्या दृष्टीने सगळं प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे मला विश्वास आहे की अतिशय चांगला निर्णय या ठिकाणी आहे बुलढाण्याच्या सभेत संजय राऊतांनी मोदीजींची तुलना केली आहे ती औरंगजेबाची केली आहे बोलताना संजय राऊत कोण आहे तुम्ही संजय राव सारख्या माणसाबद्दल मला तुम्ही प्रतिक्रिया विचारता माझी तर काय प्रतिमा सर रवी राणांनी तुमची दोनदा भेट घेतली आहेत खासदार नवनीत राणांच्या उमेदवारीवर भाजपमध्ये त्या प्रवेश करतील नवनीत राणा असं बोललं आहेत तर रवी राणांनी देखील या आठवड्यात दोनदा तुमची भेट घेतली आहे आजच भेट घेतली असं आहे की अमरावतीची जी जागा आहे भारतीय जनता पक्ष लढे जो जो उमेदवार असेल तो भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर लढेल नवनीत राणा तिथल्या सिटिंग आमदार खासदार आहेत नवनीत राणा पूर्ण पाच वर्ष भारतीय जनता पक्षासोबत राहिले आहेत त्यांनी पाचही वर्ष लोकसभेमध्ये अतिशय ताकदीने भाजपची आणि मोदीजींची बाजू मांडलेली आहे पण शेवटी अंतिम निर्णय आमचं पार्लमेंटरी बोर्ड किंवा आमची इलेक्शन कमिटी ती घेते त्याबद्दल यापेक्षा अधिक प्रचार सुरू केलेला आहे शिवसेनेचा गड आहे असं ते बोलतायत असं आहे की शेवटी समाज जिथे भाजपला सीट सुटेल तिथे महायुतीने भाजपचं काम करायचं आहे करायचंय जिथे शिवसेनेला सुटेल तिथे आम्ही त्यांचं काम करायचं आहे जिथे राष्ट्रवादीला सुटेल तिथे आम्ही दोघांनी त्यांचं काम करायचं ह्याचं हर्षवर्धन पाटलांची नाराजी दूर झाली त्यांची नाराजी नव्हती त्यांचे काही प्रश्न नक्कीच सुटते कारण एवढे वर्ष जेव्हा अमोरासमोर लढतो त्यामुळे निश्चित त्यांचे काही प्रश्न असतात ते प्रश्न सोडवण्याचं मी पूर्ण आश्वासन दिलं आहे त्यातल्या काही अडचणी आम्ही सोडवलेल्या आहेत मला पूर्ण विश्वास आहे कारण हर्षवर्धन पाटील जेव्हापासनं भारतीय जनता पक्षामध्ये आले आहेत त्यांनी सातत्याने भारतीय जनता पक्ष मोठा करण्याचा प्रयत्न केलेला आहे पक्षाच्या प्रति समर्पित भावनेने ते त्या ठिकाणी काम करत आहेत आणि त्यांच्यासारखं नेतृत्व हे मोठं झालं पाहिजे भारतीय जनता पक्षाची जबाबदारी आहे म्हणून मी आपल्याला सांगतो की मला पूर्ण विश्वास आहे पूर्ण ताकदीने हर्षवर्धन पाटील हे आमच्या महायुतीच्या उमेदवाराचं काम ठेवलं आहे ठेवला आहे त्यांच्याशी देखील आम्ही चर्चा करू शेवटी एकदा निर्णय झाल्यानंतर सगळ्यांनी मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता जो महायुतीचा उमेदवार असेल त्याच्यासोबत काम केलं पाहिजे त्यामुळे कुठे काही राजी नाराजी असेल बाऊड गोळीसाहेब बोलतो आहे मी बोलतोय आमचे अन्य नेते देखील त्या ठिकाणी बोलत आहेत परवा गिरीश महाजन देखील जाऊन आले आमचा प्रयत्न आहे की सगळ्यांना एकत्रित ठेवलं पाहिजे देवेंद्रजी आपला एक मोठा अनुभव आहे आपल्याला काय वाटतं वंचित जीवन महाविकास आघाडीची आघाडी होणार आहे मी काय सांगू शकत नाही ते ते लोक सांगू शकतात शिवतरे माझा अनुभव काय म्हणतो आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्या सोबत अपडेट